लवकरच दत्त जयंती सप्ताह सुरू होणार आहे. आज मी तुम्हाला ज्यांना श्री गुरुचरित्र पारायण करणं शक्य होणार नाही त्यांनी काय करावं त्याविषयीची माहिती देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका राहणार नाही. तर बघा, 28 तारखेला पारायण सप्ताह सुरू होत आहे आणि त्या दिवशी जर एखाद्या महिलेला मासिक धर्माचा चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर कोणते नियम पाळावेत? जेव्हा आपल्या मनात भाव असतो, आपल्या मनात इच्छा निर्माण होते, तेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करत असतो. आपल्या घरात वर्षभरात आपण कधीही गुरुचरित्र पारायण करू शकतो, परंतु या सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण करण्याचे महत्त्व खूपच जास्त असते. त्यामुळे लक्षात घ्या, 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीमध्ये आपल्याला हे पारायण करायचं आहे. या दत्त जयंतीच्या काळात दत्ततत्व जागृत झालेले असतात. या काळातील सात्विक लहरी आपल्यापर्यंत याव्यात म्हणून आपल्याला हे पारायण करायचं असतं. ज्यांना 28 तारखेला मासिक धर्माचा चौथा दिवस आहे तर तुम्हाला केंद्रात पारायण तर करता येणार नाही, तर अशावेळी मासिक धर्माच्या पाचव्या दिवसापासून घरातच पारायण करावे. ज्यांना 28 तारखेला मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल तर त्या महिला केंद्रात मठात पारायण करू शकता. पारायणाला बसण्याच्या आदल्या दिवशी आपण गाईला आणि कुत्र्यांना चपात्या खाऊ घालतो. ही सेवा आपण घरातील दुसऱ्या व्यक्तींच्या हाताने करू शकता, कारण त्या दिवशी आपण चौथ्या दिवशी ही सेवा करू शकत नाही. आजकाल बऱ्याच महिला मासिक धर्माचे नियम पाळत नाहीत, पण या 4 दिवसात आपल्या शरीरात अनेक बदल होत असतात. त्या काळात महिलेला आरामाची गरज असते, त्यामुळे मासिक धर्माच्या या 4 दिवसांमध्ये कोणतीही सेवा करू नये, दत्तसेवा देखील करू नये. जर समजा काही अडचणींमुळे तुम्हाला 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या सप्ताहात पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार पारायण करू शकता. 28 नोव्हेंबरनंतर तुम्ही पारायणाला सुरुवात केली तर अर्थातच तुमच्या पारायणाचे उद्यापन 6 डिसेंबर, 7 डिसेंबर अशा तारखांना येऊ शकते. 7 दिवसांचे ग्रंथाचे पठण झाल्यानंतर 8व्या दिवशी पारायणाचे आपल्याला उद्यापन करायचे असते. ज्यांची लहान मुले आहेत पण पारायण करण्याची खूप जास्त इच्छा आहे आणि लहान मूल असल्यामुळे जर या 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या सप्ताह काळात जर पारायण करणं शक्य होत नसेल तर काय करावं? तर श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं आवर्जून पठण करावं. हा ग्रंथ पठण केल्याने गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळतं. या पारायण सप्ताहामध्ये तुम्ही या छोट्या ग्रंथाचं पारायण करू शकता. याचे नियम काय आहेत ते पाहूयात. सप्तशती गुरुचरित्र सार पठण करण्याआधी आपल्याला दत्तात्रेय स्तोत्रम पठण करायचं आहे.
जेणेकरून पठणासाठी आपलं मन स्थिर होईल. या ग्रंथाचे अगदी छोटे छोटे अध्याय आहेत आणि ते समजायलाही खूप सोपे आहेत. गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. गुरुचरित्र पारायणाचे असंख्य अद्भुत लाभ आपल्याला होत असतात, त्यामुळे या ग्रंथाचं पठण करण्याचा प्रयत्न करावा. पण जर सांसारिक अडचणींमुळे शक्य नसल्यास सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पारायण करावं. या ग्रंथात सर्व माहिती दिलेली असते. शक्य असल्यास सप्ताह काळातच हा ग्रंथ पठण करावा. शक्य नसेल तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही या ग्रंथाचे पारायण करू शकता. पहिल्या दिवशी 1 ते 7 अध्याय, दुसऱ्या दिवशी 8 ते 17 या अध्यायांचं पठण करायचं आहे. या पारायणासाठी आपल्याला कोणतीही पूजा मांडणी करायची गरज नाही. आपण देवघरासमोर बसून या ग्रंथाचं पठण करू शकतो. पण या 7 दिवसात घरात मांसाहार होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. या 7 दिवसात ब्रह्मचर्य पालनसुद्धा करायचं आहे. शक्य असल्यास कांदा लसूणसुद्धा तुम्ही वर्ज्य करावा. हा ग्रंथ म्हणजे गुरुचरित्र ग्रंथच आहे असे मानून आपल्याला ही सेवा करायची आहे आणि नियमसुद्धा पाळायचे आहेत. गुरुचरित्र पारायणाप्रमाणे या पारायणाचे एवढे कडक नियम नाहीत, परंतु शक्य तेवढे नियम आपण आवर्जून पाळावेत, त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होईल. गुरुचरित्र पारायण करत असताना 7 दिवस एक धान्य खाणं हा नियम आपण पाळत असतो. म्हणजे फक्त चपाती खात असाल तर 7 दिवस चपातीच, भाकरी खात असाल तर 7 दिवस भाकरीच, हा नियम या पारायणामध्ये लागू पडत नाही. हे पारायण करत असताना आपण सर्व प्रकारचे धान्य, कडधान्य, सर्व डाळी खाऊ शकतो, भात देखील खाऊ शकतो. शक्य तितके नियम या 7 दिवसात पाळण्याचा प्रयत्न करा, कारण या 7 दिवसात दत्ततत्व खूप जास्त प्रमाणात जागृत असतात. मी फक्त तुम्हाला इतकं सांगेन की गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर या सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथाचं पारायण आवर्जून कराच. जेव्हा कोणतीही सेवा आपण मनोभावे आणि श्रद्धेने करत असतो तेव्हा त्याचे अद्भुतपूर्ण अनुभव आपल्याला येतच असतात. त्याप्रमाणे या 7 दिवसात दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्या अडचणी नक्कीच दूर करतील. केंद्रात मठात जाऊन पारायण करण्यासारखं दुसरं भाग्य नाही. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून केंद्रात मठात पारायण करा. कारण जेव्हा आपण केंद्रात पारायण करत असतो त्यावेळेस त्या ठिकाणी जेवढे पारायण होतात तेवढ्या सर्व पारायणांचा लाभ आपल्याला मिळत असतो. या सप्ताहामध्ये शक्यतो बाहेरगावी जाऊच नये आणि गेलात तरी तुम्हाला परत यावं लागेल आणि अशा वेळी बाहेरचं अन्न आपल्याला ग्रहण करायचं नाही. ग्रहण करण्याची वेळ आलीच तर आपण 3 वेळा गायत्री मंत्राचं पठण करावं आणि त्यानंतरच हे अन्न ग्रहण करावं. समजा जर कोणाला मेसचं अन्न खावं लागत असेल तर त्यांनी देखील दररोज नियमाने 3 वेळा गायत्री मंत्राचं पठण करावं आणि त्यानंतरच अन्न ग्रहण करावं. अशा प्रकारे जर आपल्याला श्री गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पठण आपल्याला आवर्जून करायचंच आहे आणि आपण सर्वजण हे पारायण कराल अशी मी आशा करते. मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहायला मिळतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.